रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे नोंदणी केल्याप्रमाणे कर्जत नगरपरिषदेमध्ये सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांची कर्जत परिवर्तन आघाडी तसेच शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष यांची महायुती असे गट नोंदवले गेले आहेत. त्यानुसार रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडून सत्ताधारी कर्जत परिवर्तन आघाडीचे गटनेते म्हणून महेंद्र चंदन यांना तर महायुतीचे गटनेते म्हणून ॲडव्होकेट संकेत भासे यांना मान्यता दिली होती. त्यानुसार काल 11 फेब्रुवारी रोजी कर्जत नगरपरिषद स्वीकृत सदस्य निवडणुकीसाठी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली. रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडून या निवडणुकीसाठी प्राधिकृत अधिकारी म्हणून पालिका मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांना अधिकार देण्यात आले होते. कर्जत नगर परिषदेमधील सत्ताधारी आघाडीमध्ये सदस्य म्हणून निवडून आलेले 13 सदस्य आणि थेट नगराध्यक्ष असे 14 सदस्य यांची नोंद कर्जत परिवर्तन आघाडी गटामध्ये झाली होती. तर शिवसेना शिंदे गट, भाजप यांच्या महायुतीकडे 8 सदस्य यांचे बळ असल्याचे नोंद महायुती गट म्हणून झालेली आहे. त्यामुळे दोन्ही गटाचे संख्याबळ पाहता दोन्ही गटाकडून एक एक स्वीकृत सदस्य यांची निवड होणार होती. त्यानुसार प्राधिकृत सत्ताधारी कर्जत परिवर्तन आघाडीकडून गटनेते महेंद्र चंदन यांनी स्वीकृत सदस्य पदासाठी सार्वजनिक रक्तदाते आणि कर्जत शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष राजाभाऊ कोठारी यांचे नाव असलेले पत्र सादर केले. महायुतीकडून शिवसेना कर्जत शहर उपप्रमुख तसेच उद्योजक रोहित ओसवाल यांना स्वीकृत सदस्य यांची निवड करण्याचे पत्र महायुतीचे गटनेते ॲडव्होकेट संकेत भासे यांनी प्राधिकृत अधिकारी यांच्याकडे सादर केले. अर्जांची छाननी 11 फेब्रुवारी रोजी प्राधिकृत अधिकारी पालिका मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी पूर्ण केली होती. स्वीकृत सदस्य निवड करण्यासाठी आयोजित बैठकीला पालिका अध्यक्षा पुष्पा दगडे, उपाध्यक्ष संतोष पाटील, मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांच्या उपस्थितीत झाली. स्वीकृत नगरसेवक यांच्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही गटनेते यांची पत्र आज नगरपरिषद सभागृहात झालेल्या बैठकीत पीठासीन अधिकारी थेट नगराध्यक्ष पुष्पा दगडे यांनी बैठकीला सुरुवात झाल्यानंतर सत्ताधारी गटनेते महेंद्र चंदन आणि विरोधी पक्षाचे गटनेते ॲडव्होकेट संकेत भासे यांनी दिलेल्या पत्रांचे वाचन केले. त्यानंतर कर्जत नगरपरिषद स्वीकृत सदस्य म्हणून राजेश कोठारी आणि रोहित ओसवाल यांची निवड जाहीर करण्यात आली. नवनिर्वाचित स्वीकृत नगरसेवक यांचे अभिनंदन करण्यासाठी कर्जत शहरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आज मी स्वीकृत नगरसेवक म्हणून पदनियुक्ती करत आहेत. आमचे कार्यसम्राट नगरसेवक संकेतजी भासे त्यांच्या नेतृत्वाखाली आज मी इथे गटनेते म्हणून मला आदेश घेऊन, मी त्यांचा आदेश घेऊन इथे स्वीकृत नगरसेवक म्हणून आज नियुक्ती घेत आहे. आज व्यापारी वर्गातला एक मी साधारण व्यापारी आहे आणि आमदार साहेबांचा दिलेला हा शब्द की एक व्यापारी म्हणून आज एक नगरसेवक म्हणून, स्वीकृत नगरसेवक म्हणून आज आपल्या सभागृहात बसणार आणि आमदार साहेबांनी तो शब्द 100% पाळला आणि आज मला एक साधारण व्यापारी म्हणून मला आज आमदार साहेबांनी नगरसेवक केला, ते मी आमदार साहेबांचे खूप खूप धन्यवाद. आणि आज खरं बोलले तर आमदार महेंद्र शेठ थोरवे हे 100% शब्द पाळणारे आमदार आहेत आणि आजपर्यंत त्यांनी दिलेला तो शब्द आहे तो 100% पाळला आहे आणि आज आमचे सर्व व्यापारी वर्ग आज अति प्रमाणात आनंद आणि खुश आहे. आज तुम्ही बघत असाल तर आज सर्व व्यापारी मंडळी आज आमदार साहेब आणि संकेतजी भासे यांना शुभेच्छा आणि मला स्वतः स्वीकृत नगरसेवक बघण्यासाठी आज सगळे इथे आलेले आहेत. तर मी सगळे व्यापारी मंडळी आणि सर्व मित्रमंडळींना आभार मानतो.
कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने दोन्ही आघाडीचे नेते श्री सुधाकर भाऊ घारे व नितीनदादा सावंत यांच्या सहकार्याने आज मला स्वीकृत पद मिळालं आणि त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. त्याचप्रमाणे कर्जतमधील सर्व व्यापारी, सर्व हितचिंतक, सर्व माझे मित्रमंडळी, पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि या सगळ्यांनी मिळून मला आज या स्वीकृत पदावर बसवलेलं आहे, म्हणून मी त्यांचं पहिलं ऋण व्यक्त करतो. सामाजिक काम करत असताना माझ्या जीवनामधला हा पहिलाच योग आहे, कारण मी 32 वर्षापूर्वी या सार्वत्रिक कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीत उभे राहिलो होतो. केवळ थोडक्या मताने मी पडलो. त्यानंतर मी निर्णय घेतला होता की राजकारणात उभं राहायचं नाही म्हणून, परंतु आज हा मान हा राजाभाऊ कोठारींचा नसून आमच्या तमाम कर्जतकरांच्या, कर्जत नगर परिषदेच्या सर्व नागरिकांचा, सर्व व्यापाऱ्यांचा, सर्व आप्तेष्ट मित्रमंडळीचा आहे. हा एक माझा, मी त्यांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उभो आहे, म्हणून मी सर्व व्यापारी बंधूंचे, सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारी मानतो की असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. माझी कारकिर्दी ही योग्य पद्धतीचे सामाजिक प्रश्न मांडण्यामध्ये निश्चित असणार आहे आणि आपण सर्व पत्रकारांनी सुद्धा मला खूप उचलून धरले. माझ्या प्रत्येक रक्तदानाच्या असो, सत्काराच्या बातम्या असो, आपल्या माध्यमातून मी लोकांपर्यंत जातो म्हणून आपल्या सर्व पत्रकारांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि असंच प्रेम माझ्यावर राहू द्या एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, नक्कीच आज कर्जत नगरपालिकेमध्ये संपूर्ण सभागृहाच्या वतीने मी आज गटनेता म्हणून आणि आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या आदेशाने या कर्जत नगरीचे आणि व्यापाऱ्यांचे सुपुत्र रोहितजी ओसवाल यांची आज शिवसेनेच्या आणि आमचा भारतीय जनता पक्ष असा महायुतीच्या वतीने आज रोहितजी यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून आज या सभागृहामध्ये निवड झाली. मी पहिल्यांदा त्यांचं खूप सारं अभिनंदन करेल आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देईल. तसेच सभागृहाच्या वतीने एक चांगलं नेतृत्व जे आमचे आदरणीय आहेत राजाभाऊ कोठारी यांचं सुद्धा आज स्वीकृत नगरसेवक म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे. मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करेल.
मागील निवडणुकीच्या काळामध्ये कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेब यांनी व्यापाऱ्यांना जो काही शब्द दिला होता तो व्यापाऱ्यांचा नगरसेवक या कर्जत नगरपालिकेमध्ये नेतृत्व करेल आणि हा शब्द आमदार साहेबांच्या वतीने आणि संपूर्ण महायुतीच्या वतीने आम्ही आज पाळला, याचा आम्हाला सार्थ अभिमान या ठिकाणी होतोय. कारण रोहितजी एक चांगलं नेतृत्व व्यापाऱ्यांच्या माध्यमातून या महावीरपेठ असेल, कर्जत बाजारपेठ असेल, याच्यामध्ये चांगलं काम रोहितजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे आणि याच्या पुढे देखील चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल. जे माझे 7-8 नगरसेवक आम्ही कर्जत नगरपालिकेमध्ये नेतृत्व करतोय, यांच्या माध्यमातून कर्जत नगरपालिकेमध्ये चांगली कामं करण्याचा प्रयत्न नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार श्रीरंगाप्पा बारणे असतील, आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील, यांच्या माध्यमातून सातत्याने आम्ही तो प्रयत्न करू. मागील 5 वर्षामध्ये सुद्धा आम्ही जो काही विकास या कर्जत नगरपालिकेमध्ये केलेला आहे, हा संपूर्ण विकास या कर्जतच्या संपूर्ण जनतेने या ठिकाणी पाहिलेला आहे. मग कर्जत शहराची वॉटर स्कीम असेल, कर्जत शहरामध्ये अनेक भव्य दिव्य जे काही स्मारकं आपण या ठिकाणी उभारले, अनेक रस्ते केले, अनेक योजना या ठिकाणी राबवल्या, भाजी मार्केट सुद्धा सारखं ठिकाणचं काम सुरू आहे. अशी अनेक कामं कर्जत नगरपालिकेमध्ये महायुतीच्या माध्यमातून आणि आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहेत. यापुढे देखील चांगली कामं आम्ही करत राहू असं अभिवचन आजच्या निमित्ताने मी या ठिकाणी देतो.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.